म्हशीला 98 पर्यंत घेतलाय मी.
98 रुपये. बघा मित्रांनो, 98 रुपये म्हणतात. एकदा परत एकदा चेक करा, कसं लिटर म्हणताय परत एकदा नीट सांग.
98.
गाईच्या दुधाला किती सांगितलं?
32 रुपयापर्यंत घेतलाय आपण.
म्हणजे 32 प्लस 5 ना, म्हणजे 37 साधारण होते.
5.
हा, घेतला की म्हशी.
किती?
65.
65 रुपये. बर.
32 रुपये रेट पडतो आणि म्हशीचा अगोदर होतं त्याला 60-62 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
98 रुपये. एका बाजूला बघतो आपण दुधासाठी आंदोलन चालू आहेत, मोठ्या मोठ्या स्वरूपात हे आंदोलन वाढत आहेत, पण दुसरी जर बाजू बघायला गेलं तर ह्या अमूलमुळं आणि दूधगंगेच्या कोऑर्डिनेशनमुळे हा बदल होतोय शेतकऱ्यांमध्ये. खरं तर हे एक मिनिट या बघा, हे 98 रुपये परत एक आणखी एक शेतकरी सापडले. 98 रुपये घेतले.
98 रुपये.
बर.
म्हशीच्या दुधाला दर 98 रुपयेपर्यंत बसतोय अमूलचा.
नमस्कार मित्रांनो, जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रीयश नलवडे तुमचे स्वागत करतो. एक वेगळा विषय पुन्हा एकदा, आपल्याकडे विषयच वेगळे असतात. मी सध्या उभा आहे ना दूधगंगेवर. हे दूधगंगेचा एक सिम्बॉल आहे गाय वासरू. दूधगंगा दूध उत्पादक संघ जो आता अमूलशी टायप आहे आणि अमूलशी टायप झाल्यानंतर इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचं कसं जीवनमान बदललेलं आहे आणि खरंच बदललंय का, ह्याच्या खोलात जाण्याचा सध्या आम्ही प्रयत्न करतोय. आपण जी पाठीमागं बिल्डिंग बघतोय ही दूधगंगेची बिल्डिंग आहे. साधारण 1998ला स्थापन झालेली होती. मध्यंतरी काही अडचणी आल्या, दूध संघ थांबला होता, बंद पडला होता. परंतु 2018 आणि 2019 नंतर 18-19च्या आसपास जो अमूलशी टाईप झाला आणि अमूलशी टाईप झाल्यानंतर या दूध संघाला जी नवसंजीवनी भेटली, त्यानंतर खऱ्या अर्थाने इथला स्टाफ असेल म्हणजे कर्मचारी असतील किंवा 7,000 शेतकरी असतील यांचं जीवनमान बदललंय. साधारण आता 97 ठिकाणी यांचे बल्ब कूलर आहेत आणि 1.25 लाख लिटर आता सध्या दूध संकलन होतंय. ही जी बिल्डिंग आहे ही ऑफिस आहे. पाठीमागे तुम्ही जर तिकडे बघितलं तर तिथं प्रोडक्शन वगैरे असतंय, तिथं टँकर वगैरे येतात, तिथं दूध खाली होतंय आणि वेगवेगळे म्हणजे लस्सी असेल, त्याच्यानंतर श्रीखंड आम्रखंड असेल, अनेक दुग्धजन्य पदार्थ असेल तर ते उत्पादन या ठिकाणी होतंय. आपण काय करणार आहेत आज की खरोखरच शेतकऱ्यांचं जीवनमान बदललंय का, त्यासाठी आज आपण एखादा बल्ब कूलरकडे जाणार आहोत आणि त्या बल्ब कूलरमध्ये त्या शेतकऱ्यांना विचारणार आहोत, खरंच तुम्हाला दूध 30 रुपये लिटर मिनिमम आहे प्लस 5 रुपये अनुदान म्हणजे 35 रुपये 21 हे गेल्या 21 तारखेपासून त्यांना मिळतंय का, हे आपण खरं तर पाहणार आहे. आणि असं म्हणतात की कधी कधी म्हशीचं चांगलं दूध आलं, त्याची फॅट जर चांगली बसली तर 98 रुपयेपर्यंत दूध लिटर म्हशीचं गेलेलं आहे. खरंच हे आहे का, हे पाहण्यासाठी आज आपण रेडा या ठिकाणी जाणार आहोत. तिथे एक बल्ब कूलर आहे, मोठ्या प्रमाणात तिथलं संकलन आहे. तर चला आपण थेट तिकडे जाऊ आणि नंतर काय काय प्रोडक्शन बनलं जातंय याचीही माहिती घेऊ.
रेडेतल्या दूध संकलन केंद्रावर सध्या आपण आलेलो आहोत. आपण बघतोय शेतकरी आहे ती शेतकऱ्यांचं सदा सकाळच्या वेळेत कसं आहे, दूध इथं दूध घालतात रेग्युलर. दूध घातल्यानंतर त्यांच्या जीवनमानात जी रेग्युलर काम आहेत ती चालू होतात. आपण बघतोय या ठिकाणी वजन काटा आहे, वजनावर या ठिकाणी दूध ओतलं जातं. तिथं बघा तुम्ही सॅम्पल चेक केलं जातं आणि सॅम्पल चेक केल्यानंतर फॅट डिग्री किती आहे हे ऑटोमॅटिक सांगितल्यानंतर दर ऑटोमॅटिक या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी स्टोरेज होतं, या स्टोरेजमधूनच दूधगंगाला दूध जातं, टँकरद्वारे दूध जातंय. ही सिस्टम बघा, एक मिनिट पुढे या, पुढे या, पुढे या. हे आता हे काय, हे काय, हे आकडा काय म्हशीचं? किती याचा फॅट किती बसली, काय बसली? 7.1. काय दर आहे?
59 रुपये.
59 रुपये दर बसला. बघा हे सगळं ऑनलाईन सिस्टम आहे. जरा 2 मिनिटं माझ्याशी बोलता का? या या पुढे या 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 की या या. कसं आहे, शेतकऱ्यांच्या मुलाखती त्यांच्या मनातलं काढायला खास मला आवडच आहे बरं का. मी खरं तर त्यांना बोलतं करण्याचे या अगोदरही काही एपिसोडमध्ये प्रयत्न केलता, आताही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तुम्ही बोलणार का? <laughs> काय नाव काय?
छगन विनायक देवकर.
छगन देवकर. बर, काय किती लिटर दूध आहे इथं?
साधारण म्हशीचं 27-28 येत होतं, आता कमी झालंय थोडं.
कमी झाले. गाईचं?
गाईचं 30-32 येत होतं.
काय रेट काय घेतलाय आतापर्यंत?
सरासरी 32 पर्यंत बसतोय आता गाईला, आणि म्हशीला 98 पर्यंत घेतलाय मी.
गाईला. 98 रुपये.
हो, 98.
बघा मित्रांनो, 98 रुपये म्हणतात. एकदा परत एकदा चेक करा, कसं लिटर म्हणताय, परत एकदा नीट सांगा.
98 रुपये.
98 रुपये. एका बाजूला बघतो आपण दुधासाठी आंदोलन चालू आहेत, मोठ्या मोठ्या स्वरूपात हे आंदोलन वाढत आहेत. पण दुसरी जर बाजू बघायला गेलं तर ह्या अमूलमुळं आणि दूधगंगेच्या कोऑर्डिनेशनमुळे हा बदल होतोय शेतकऱ्यांमध्ये. खरं तर हे दाखवायचंय. गाईच्या दुधाला किती सांगितलं?
32 रुपयापर्यंत घेतलाय आपण.
मग ते 32 प्लस 5 ना, म्हणजे 37 साधारण होते.
5.
तो तुम्ही
हा घेतला की म्हशी.
किती?
65.
65 रुपये.
हो.
म्हशीचं 65 आहे. बघा, हे सर्वसामान्य शेतकरी आहेत. कुठल्याही पद्धतीने यांची मुलाखत एडिट न करता आम्ही करतोय. 65 रुपये तुम्ही दूध दर घेतलेला आहे.
हा, 65 रुपये घेतले.
परवडतंय का मग?
परवडते.
बर, परवडतंय.
परवडते.
या पुढे या. काय सांगाल कशा पद्धतीने आता तुमचं किती दर काय?
दर आता 32 रुपये बसतोय मला गाईच्या दुधाला.
बर, गायचं. म्हशीचं आहे का?
आणि म्हशीचं नाही मला.
म्हशीचं नाही. या की पुढे या या. तुमचं काय किती?
10 लिटर 10 ते 12 लिटर दूध आहे. 32 रुपये रेट पडतो आणि म्हशीचं अगोदर होतं त्याला 60-62 रुपयेपर्यंत दिलेलं आहे दर.
हायेस्ट किती घेतलं?
62 रुपये घेतलेला आहे. म्हशीच्या क्वालिटीवरती अवलंबून आहे.
म्हशीचं 62.
कुठं कोण? ओ या इकडे एक मिनिट या. बघा, हे 98 रुपये परत एक आणखी एक शेतकरी सापडले. 98 रुपये घेतले तुम्ही.
हा, 98 रुपये.
बर,
म्हशीच्या दुधाला दर 98 रुपयेपर्यंत बसतोय अमूलचा.
अमूलचा बसतोय. बर, हे आहे बदल म्हणजे लोकांना ह्या दरांमध्ये बदल आहे. म्हणजे 98 रुपये जरा चांगलाच दर आहे असं म्हणता येईल. या की ओ चेअरमन कोण आहे तिथं? या या चेअरमन या, या तुम्ही पण या की. किती लिटर दूध आहे?
15 लिटर.
15 लिटर. काय गाय गाय म्हैस?
गाईचं 15 लिटर, म्हशीचं 6, रोजचं 12 लिटर.
बर, काय ॲव्हरेज आहे दर?
68 रुपयाने बसतो म्हशीला.
68 बसतो. आणि मग गाईचा?
गाईचं 30 रुपये.
बर, चांगला दर आहे. तुम्ही चांगलं काम करताय.
हा दर बसतो, दर व्यवस्थित बसतो. नामदार हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अमूल व दूधगंगाशी टाईप झाल्यामुळे शेतकऱ्याला कधीच दर एवढा बसला नव्हता. 98 रुपये म्हणजे पहिल्यांदाच असं एवढं पर्यंत दर बसलेला.
खूप चांगला दर आहे.
हा दर भेटलेला आहे. 3/13/23ला 10 दिवसाला पगार होतो आपला शेतकऱ्या. आणि सर्व दूधगंगेच्या सभासदांना 5 रुपये अनुदान सर्वांना विचारा, सर्वांना अनुदान 5 रुपये भेटलेलं आहे. पाठीमागची स्कीम सर्वांना विचारा, अनुदान भेटले, कोणी वंचित राहिलं नाही अनुदानापासून, सर्वांना भेटलेलं आहे.
बरं बरं बरं. कलेक्शन किती म्हणलं तुम्ही इथलं?
3200 लिटर आहे, 3000, हा 3200-300 पर्यंत आहे रोज पर डे कलेक्शन.
3200. बघा, एखादा छोटा निर्णय घेतला जातो. उदाहरणार्थ दूधगंगा पहिली मी वारंवार मी आणि सांगायला पण काय हरकत नाही, ठीक आहे, बंद पडली होती, पण आता जी नवसंजीवनी मिळाली त्याला, त्या नवसंजीवनीमुळे असे जे शेतकरी गोरगरीब शेतकरी आहेत त्यांना साधारण 98 रुपये म्हशीला दर मिळालेला आहे. 60-70 रुपयेपर्यंत सुद्धा रेग्युलर दर मिळतोय. फॅट चांगली बसली तर 98 रुपये मिळतोय. ही वस्तुस्थिती ही दूधगंगा आणि अमूलची जे टाईप झालंय याद्वारे ह्या शेतकऱ्यांचं जीवनमान बदललंय असं सांगता येईल. आता हे जे दूध आहे ते दूध दूधगंगेत जातं आणि त्याचे प्रोडक्शन बनले जातात. ते प्रोडक्शन कसं बनलं जातं, काय काय प्रोडक्शन बनलं जातं हे आपण पाहणार आहोत. पण सर्वसाधारण 7,000 शेतकऱ्यांचं या दूधगंगेद्वारे जीवनमान बदललंय असं या ठिकाणी म्हणता येईल. चला आपण आता दूधगंगेत जाऊ, काय प्रोडक्शन तयार होतंय हे पाहू.
एकंदरीतच आपण आहे ना सगळी माहिती घेतली, पण उत्सुकता आहे ती प्रोडक्शन नेमकं कसं आहे, काय बनतंय. खरं तर ते प्रोडक्शन जे आहे ना, जे बनतं ते आपण आता तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, ते दाखवणार आहोत काय काय बनतंय, कसं पाऊच आहे किंवा काय. कारण आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, कारण एक नव नव संजीवनी मिळालेली आहे दूधगंगेला. अगदी प्रोडक्शन बनल्यानंतर राहिलेलं दूध अमूलला दिलं जाते, त्याला दर चांगला मिळाला जातोय. परंतु हे प्रोडक्शन बघा, हे आता इथं बसतो थोडा एक मी, हे बघा, ही दूधगंगा लस्सी आहे. थोडं झूम करून दाखवा म्हणजे प्रेक्षकांना पण दिसेल. हे दूधगंगा लस्सी आहे. हे बघा, आम्ही टेस्ट केलेली नाही याला, परंतु खूप चांगलं पावची वगैरे झालेलं. हे पाणी हे आता काल परवाच नवीन प्रोडक्शन आहे हे पाण्याचं सुद्धा, दूधगंगा पाणी म्हणून. हे आम्रखंड दिसतंय, लस्सी आहे, लस्सी, मँगो लस्सी आहे. हे बघा, ही देसी घी आहे, ही देसी घी आहे. हे आहे ते आम्रखंड आणि श्रीखंड. बघा, हे सगळे प्रोडक्ट आहे ना, हे दूधगंगेतले आहे. ती पनीर बनलं जाते बघा, किती चांगलं पाऊच केलेलं आहे बघा त्यांनी. पनीर आहे, हे गाईचं दूध आहे, हे हे काय आहे, म्हशीचं दूध दिसतंय. चला, आणि हे दही. म्हणजे साधारण 7-8 पद्धतीचे प्रोडक्शन या ठिकाणी बनलं जातं. आणि मी वारंवार सांगतो की या सर्व प्रक्रियेद्वारे साधारण 7,000 शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय, शेकडो कर्मचाऱ्यांना रोजगाराची संधी निर्माण झालेली आहे. आणि एकंदरीतच एका बाजूला आंदोलन जरी दुधासाठी चालू असलं तर दुसऱ्या बाजूला मात्र दूधगंगासारखी उदाहरणं देता येतील, ज्यामुळे शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या उदरनिर्वाहामध्ये एक चांगला बदल झालेला आहे, त्यांचा आर्थिक उंची वाढलेली आहे असंच या ठिकाणी म्हणता येईल. पुन्हा एकदा असाच एपिसोड, अशीच नवीन माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत येणार आहे. तुर्तास मी इथंच थांबतो, पण लक्षात घ्या, असे एपिसोड करतोय, तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या बातम्या पोहोचवतोय, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरताय, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कोऑपरेट करा. ठीक आहे, चला, धन्यवाद.